kolhapur महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील मोठे शहर. येथील मुख्य भाषा मराठी आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचा जिल्हा, पश्चिम भारतातील प्राचीन व्यापारी आणि धार्मिक केंद्र अशा अनेक नावांनी या जिल्ह्याकडे पाहिले जाते किंवा अशा अनेक नावांनी त्याला ओळखले जाते. कोल्हापूर जिल्ह्याला दक्षिण काशी किंवा दक्षिणेतील बनारस म्हणून देखील ओळखले जाते. याच कोल्हापूर कोल्हापूर जिल्ह्याला ऐतिहासिक महत्त्व देखील प्राप्त झाले आहे, ते येथील गड आणि किल्ल्यांमुळे. याच गड किल्ल्यांची आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. कोल्हापूरमधील महत्त्वाचे किल्ले आपण आज पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात. किल्ले vishalgad, उंची आहे अकराशे तीस मीटर, प्रकार आहे गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी. नावाप्रमाणेच हा किल्ला विशाल असा आहे. हा गड किल्ले खेरणा या नावाने देखील ओळखला जातो. मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासातील एक अचाट पराक्रमाचा साक्षीदार म्हणून हा किल्ला ओळखला जातो. किल्ल्यावर पाहण्याजोगी बरीच अशी ठिकाणे आहेत. अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक प्रसंगांचा साक्षी असलेला आणि राजधानीचा दर्जा लाभलेला या किल्ल्याची आजची अवस्था बिकट अशी आहे. इतिहास व किल्लेप्रेमींसाठी हा किल्ला संपूर्ण पाहणे म्हणजे निश्चितच एक पर्वणी ठरते. तर एकदा नक्कीच या किल्ल्याला तुम्ही भेट द्या आणि इतिहासाचे साक्षीदार व्हा. किल्ले panhala, उंची आहे चार हजार चाळीस फूट, प्रकार आहे गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी सोपी. हा किल्ला वेगवेगळ्या राजवटीच्या ताब्यात गेल्यावर या गडाची नावे बदलत गेल्याचे संदर्भ पाहायला मिळतात. पुराण काळातील नाव ब्रह्मगिरी असे होते. शिवा काशीद यांनी प्रति shivaji maharaj बनून व बाजीप्रभूने घोडखिंड थोपवून आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले, याचे साक्षीदार हा किल्ला आहे. सतराशे दहा मध्ये हा किल्ला कोल्हापूरची राजधानी होता. बाराशे वर्षांचा इतिहास असणारा हा किल्ला प्रथम शिलाहार भोजराजा नृसिंह यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. shivaji महाराजांची आठवण करून देणारा panhala हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे आहेत सज्जा कोठी, अंबरखाना, संभाजी मंदिर, तीन दरवाजा, सोमेश्वर मंदिर, सोमाळे तलाव, गांधार बावडी, पराशर गुहा, राजदिंडी, धर्मकोठी, रेडे महाल, महाराणी ताराबाई यांचा वाडा इत्यादी अनेक ठिकाणं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
किल्लेप्रेमींनी या गडाला म्हणजेच panhala ला भेट देणं महत्त्वाचं तर ठरतंच. सह्याद्रीच्या एका दीर्घवर्तुळाकार टेकडीच्या माथ्यावर शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधलेला हा दक्षिणेचा राखणदार म्हणजेच किल्ले सामानगड. समुद्रसपाटीपासून उंची आहे दोन हजार नऊशे बहात्तर फूट. प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी आहे सोपी. या नकाशानुसार तुम्ही गडावरील ठिकाणे पाहू शकता. दुर्गप्रेमींनी सामानगड आवर्जून पाहण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे इतर किल्ल्याप्रमाणे याला तटबंदी बुरुज आहेतच, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे येथील विहिरी बाराव्या शतकातील स्थापत्यकलेचा उत्कृष्ट आणि एकमेव द्वितीय असा नमुना आहे. वैशिष्ट्यपूर्ण रचनेत जांभ्या दगडात कुशलतेने खोदून काढलेल्या या विहिरी अन्य कोणत्याही गडावर इतक्या संख्येने न आढळणारी विहीर संकुले म्हणजे या सामानगडाची खरीखुरी आभूषणे आहेत. या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व असतानाही या किल्ल्याचा पर्यटन स्थळ म्हणून म्हणावा इतका विकास झालेला नाही. तर कोल्हापूरला येताय तर एकदा सामानगडाला नक्कीच भेट द्या. किल्ले शिवगड, उंची आहे दोन हजार चारशे मीटर. प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी सोपी. कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर गव्यांसाठी प्रसिद्ध असलेले दाजीपूर अभयारण्य आहे. या राधानगरी तालुक्यातील दाजीपूर अभयारण्यातच हा किल्ला लपलेला आहे. अभयारण्य आणि लोकवस्तीपासून दुर्गम भागात असल्याने शिवगडाकडे दुर्लक्ष झालेले आहे. येथे आता तटबंदीचे आणि पडक्या वाड्यांचे काही अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. भोजराजाच्या काळात हा किल्ला बांधण्यात आला आहे. निसर्ग सौंदर्य व ऐतिहासिक वारसा असलेला हा किल्ला पर्यटकांना साद घालत आहे. दाजीपूर अभयारण्याला भेट देताय तर नक्की या किल्ल्याला देखील भेट द्या. कलानिधीगड, समुद्रसपाटीपासूनची उंची आहे तीन हजार तीनशे एकोणतीस फूट. प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी सोपी. या गडाला कलानिधीगड, कलानंदीगड किंवा काळानंदीगड म्हणून देखील ओळखले जाते. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील हा किल्ला आहे. आजही या गडावर तटबंदी व गोमुखी दरवाजा चांगल्या स्वरूपात असून गडावर भवानी मंदिर, सदर, दारुकोठार, शौचकूप, पाण्याची टाकी इत्यादी वस्तू पाहावयास मिळतात. shivaji maharaj आंनी गोवेकरांवर नजर ठेवण्यासाठी बांधलेल्या किल्ल्यांमध्ये हा एक किल्ला आहे. किल्ले पारगड, समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची आहे दोन हजार चारशे वीस. किल्ल्याचा प्रकार आहे गिरिदुर्ग.
सह्याद्रीच्या मुख्य रांगेवरील सर्वात दक्षिणेकडील किल्ला म्हणजे पारगड. शिवकालीन घराणी अजूनही पारगडावर तग धरून आहेत. किल्ल्याच्या आत छत्रपती शिवाजी महाराजांची अप्रतिम ब्रॉन्झची मूर्ती तसेच तोफांचे काही अवशेष आजही शिल्लक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यातील हा किल्ला अजिंक्य होता. त्याच्या अभेद्य तटबंदीमुळे तो औरंगजेबालाही जिंकणे शक्य झाले नाही. हा किल्ला तानाजी मालुसरांच्या अजिंक्य पराक्रमाची साक्ष देत आजही उभा आहे. गडावर अनेक तलाव, विहिरी पाहायला मिळतात. पारगडावरील शाळेसमोरच भवानी मातेचे मंदिर दिसते. शिवकालीन मंदिर तसेच ठेवून त्याभोवती नवीन इमारत उभी केलेली आहे. महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गगनबावडा गावात गगनगड उभा आहे. उंची आहे दोन हजार एकशे दहा फूट, प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी आहे सोपी. आज हा किल्ला नाथ संप्रदायातील श्री गगनगिरी महाराज यांच्यामुळे प्रसिद्ध आहे. येथे पडणाऱ्या तुफान पावसामुळे येथील सर्व परिसर सदा सर्व काळ हिरवागार असतो. निसर्गरम्य वातावरण असून या गावाचा पर्यटनाच्या दृष्टीने सध्या विकास होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. पण दुर्गप्रेमींना परिचित आहे तो या गावाजवळ असलेला गगनगड हा किल्ला. गडमाथ्यावर सदर, दारुगोळ्याचे कोठार, शिवंदीची घरटी, पाण्याची टाकी अशा दुर्गाच्या अनेक खाणाखुणा आहेत. फक्त या साऱ्यांवर आता प्रचंड गवत, झुडपे माजल्यामुळे फिरताना साहसापेक्षा सतत सावधानतेने वागणे गरजेचे ठरते. किल्ले भुदरगड, उंची आहे तीन हजार दोनशे बारा फूट, प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी आहे सोपी. गडावर जाताना भैरवनाथाचे हेमाडपंथीचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या आवारात ओवऱ्या, कमानी व दीपमाळा आहे. देवळामागून जाताना जांभ्या दगडातील भव्य वाडा दिसतो. बुरुजावर ध्वजस्तंभ आणि तोफ अस्तित्वात आहे. गुहा मंदिर आणि पांढऱ्या दुधट पाण्याचा तलाव अशी अनेक वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेला हा भुदरगड किल्ला आहे. किल्ल्यावर सगळीकडे वनराई पसरलेली आहे. यामुळे येथील परिसर हिरवागार आणि वातावरण कायम आल्हाददायक असते.
किल्ले रांगणा उर्फ प्रसिद्धगड, उंची आहे दोन हजार दोनशे सत्तावीस फूट, प्रकार आहे गिरिदुर्ग आणि चढाईची श्रेणी सोपी. छत्रपतींच्या आवडत्या किल्ल्यांमध्ये याचा समावेश होता. रांगणा किल्ला बांधण्याचे श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा याच्याकडे जाते. शिवरायांनी या गडाच्या मजबूतीकरणाकरता सहा हजार होण खर्च केल्याचा पुरावा देखील सापडतो. किल्ल्यावरील रांगणाई देवीचे मंदिर व दीपमाळ. किल्ल्याला पूर्वेकडून एकामागून एक तीन दरवाजे व पश्चिमेस एक दरवाजा आहे. पाण्यासाठी माथ्यावर एक तलाव आणि दोन विहिरी आहेत. महाराजांनी दिलेले प्रसिद्धगड हे नाव या किल्ल्याला फारसे रुळले नाही व प्रसिद्धीपासून हा किल्ला दूरच राहिला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे किल्ल्याभोवती असलेले घनदाट जंगल आणि त्यातून किल्ल्यावर जाण्यासाठी करावी लागणारी पायपीट. या किल्ल्यांव्यतिरिक्त कोल्हापूरमध्ये महिपाळगड, गंधर्वगड, मुदागड हे किल्ले देखील आज अस्तित्वात आहेत. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीने संपूर्ण अशा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.